नमस्ते मित्रांनो, TET परीक्षेमध्ये आलेला एक गणिताचा प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न आहे सरासरी या टॉपिकवरती. एका तुकडीतील 36 विद्यार्थ्यांची सरासरी वय 14 वर्ष आहे. वर्ग शिक्षक मिळवल्यास त्याच गटाची सरासरी वय 1ने वाढते, तर शिक्षकाचे वय किती वर्षे आहे? बघा, या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा काय करायचंय, शिक्षकांचे वय x मानूयात. ठीक आहे, आपल्याला दिलेलं काय, एका तुकडीतील 36 विद्यार्थ्यांची सरासरी वय 14 वर्ष आहे. विद्यार्थी किती आहेत? 36 आणि सरासरी वय किती आहे? 14 वर्ष. मग याचाच अर्थ की सर्व विद्यार्थ्यांच्या वयांची बेरीज ही 14 गुणिले 36 इतकी असेल. म्हणजे विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज, वयांची बेरीज ही किती असेल? 36 गुणिले 14 म्हणजेच 504 असेल, बरोबर. ठीक आहे, तर ही झाली संपूर्ण 36 विद्यार्थ्यांच्या वयांची बेरीज. ही कशी काढली आपण? कारण सरासरी म्हणजे काय असतं, सरासरी दिलेली आहे. सरासरीचा फॉर्म्युला काय असतो की सर्व बेरीज, सर्व घटकांची बेरीज आणि किती घटक आहेत ते नंबर ऑफ घटक यांचा भागाकार केल्यानंतर सरासरी येते. मग आपल्याला इथं सरासरी दिलेली आहे, मग बेरीज काय असेल तर ह्या दोन यांचा गुणाकार म्हणजे बेरीज असेल. तर इथं आपल्याला विद्यार्थ्यांच्या वयांची बेरीज मिळाली. तर त्यांनी काय दिलंय पुढे, वर्ग शिक्षक मिळवल्यास त्याच गटाची सरासरी वय 1ने वाढते. म्हणजे वर्ग शिक्षकांचे वय या ठिकाणी आपण x मानले, विद्यार्थ्यांच्या वयांची बेरीज 504 आली. म्हणजेच काय दिले त्यांनी, 504 या बेरजेमध्ये जेव्हा शिक्षकांचे वय ऍड केले तर त्यावेळेस सरासरी काय होते, 1ने वाढते. म्हणजे अगोदरची सरासरी 14 आहे आणि नंतर 1ने वाढलेली सरासरी होणार 15. आणि इथं एकूण घटकांची संख्या होणार 36 विद्यार्थी आणि 1 शिक्षक, म्हणजेच 37 होईल इथे. मग आपल्याला x ची किंमत टार्गेट आहे आपलं, तर काय होईल समीकरण 504 अधिक x बरोबर 15 इंटू 37. मग पुढची स्टेप काय होईल, 504 अधिक x बरोबर 15 आणि 37 यांचा गुणाकार होईल 555. ठीक आहे, आणि x ची किंमत येईल 555 वजा 504 म्हणजेच 51. x ची किंमत 51, शिक्षकांचे वय 51 वर्ष.